नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत चा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे शमिका म्हणते, Borthal catering company B C C, कसलं भारी वाटतंय ना बोलायला. तर आई पण असतात, म्हणतात खरंच, अरे ज्या गावातल्या घरासाठी आपण एवढी धडपड करतोय त्या गावचं नाव असलं पाहिजे ना कंपनीला, असं म्हणतात. आणि मग बाबा बघा कसे बघतायत, तर सीमाचं तोंड वाकडंच आहे. तर आई बाबांना म्हणतात, अहो तुम्हाला आवडलंय ना? तर बाबा काही न बोलताना तिथनं उठून जातात. प्रेक्षकांनो, आईंचं ते बोरथळ केटरिंग कंपनी असं म्हणणंसुद्धा ते पूर्ण होऊन दे होऊन देत नाहीत, ते उठून जातात. आणि यामुळे सीमा मात्र खुश होते बघा प्रेक्षकांनो. आता सीमा काय करते बघा, तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा, कारण सीमाने नवीनच इकडे एक केलेलं आहे ते म्हणजे बाबांचं जाऊन कान भरते ती. आता बाबांशी बोलायला गेली बघा, ती जाऊन हाक मारते, बाबा काय चाललंय? तर बाबा म्हणतात काही नाही, असंच बसलो होतो असं म्हणून. तर लगेच सीमा म्हणते, आई तुमच्याशी बोलल्या का हो असं विचारते. तर बाबा म्हणतात कशाबद्दल? तर सीमा म्हणते हेच की त्यांची कंपनी बोथ बोरथळ केटरिंग कंपनी सुरू झाली आहे ते. तर बाबा म्हणतात सुरू झाली आहे म्हणजे बोलणं चालू आहे तसं सांगितलं होतं. तर सीमा म्हणते त्यांच्या ऑर्डरबद्दल नाही सांगितलं त्याने तुम्हाला? अहो बाबा, त्यांना पहिली ऑर्डर मिळाली सुद्धा असं म्हणते बरं का. मला तर आश्चर्यच वाटतंय बाबा, आईने तुम्हाला कसं काय नाही सांगितलं? आता मुद्दामून म्हणते, आई तर तुमच्यापासून काहीच लपवत नाहीत ना असं म्हणून कशी बोलते बघा मुद्दामून. आणि तिला जे हवं तसं घडतं, कारण बाबांचे रिॲक्शन्स बदलत आहेत. सीमा पुढे म्हणते, सॉरी बाबा, मला ना हे काही बरोबर वाटत नाही आहे बघा. मग तोपर्यंत बाबा स्वतःचा चष्मा पुसून काढून पुसत असतात. तर चक्क कधी नव्हे ते ही सीमा त्यांचा चष्मा स्वतःच्या हातात घेते आणि स्वतःच्या पदराने तो चष्मा पुसून देते बघा. म्हणजे जी बो बाई साधं सासऱ्याला विचारत नाही ती आज चक्क चष्मा पुसून देते. आणि मग त्याच्यानंतर सीमा चष्मा पुसत पुसत सांगते, त्यांना म्हणे कुणाच्या तरी बड्डे पार्टीची ऑर्डर मिळाली आहे, सगळे पदार्थ ना इथेच इथूनच बनवून घेऊन जाणार आहेत. किती चीप वाटतं ना ते असं विचारते बरं का. आणि चष्मा पुसून देते बरं का त्यांच्याकडे. आणि म्हणते तुम्हाला माहिती आहे का बाबा, आमच्या ऑफिसमध्ये ना अशा खूप मोठ्या मोठ्या पार्टीज होतात, तेव्हा आम्ही असेच केटरिंगवाल्यांना ऑर्डर देतो, तेव्हा त्यांच्याबद्दल लोकं काय काय बोलतात काय सांगू तुम्हाला असं म्हणते. मला ना विचार करूनच लाज वाटते आपल्या आईंबद्दल, समीरबद्दल आणि स्वीटीबद्दल असंच बोललं तर. शी बाबा, असं सारखं सारखं चाललं आहे तिचं. आणि मग हळूच ते अंदाज घेते, म्हणते बाबा मला मुळात हेच कळत नाही आहे की एवढा मोठा बिझनेस करायचा म्हणजे भांडवल तर लागणारच ना, कुठून आणव कुठून आणणार आहे तो एवढं सगळं भांडवल? त्यांनी काहीतरी विचार केलाच असेल ना असं म्हणते. आणि मग पुढे म्हणते मला सांगा बाबा, तुम्ही त्यांच्याशी का नाही काही बोलत? प्रेक्षकांना बाबा विचारतात इकडे सीमाला काय बोलणार. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते हो अशा बड्डे पार्टीजनी किती पैसे जमावणार त्यांच्याकडे, असे काही नाही होणार आहे यांच्याकडून असं म्हणते, उलट झालं तर नुकसानच होईल असं म्हणते बरं का. आणि मग बाबा विचार करताय ते बघून सीमा आणि परत म्हणते त्या नारडाबाई वर्ष थांबायला तयार झाल्या आहेत, त्या बदल्यात त्यांनी काहीतरी मागितलंच असेल ना यांच्याकडून. आणि मग बाबांना पण ते कळतंय बरं का, पटतंय. आणि मग बाबा हळूच ना सीमाकडे बघतात आणि मग सीमा सांगते, खूप मोठी बिझनेसमन आहे ती बाई, अहो कुठलाही सौदा स्वतःच्या स्वार्थाशिवाय काहीतरी फायद्याशिवाय करणार नाही ती. बाबा विचारतात म्हणजे? तर मग सीमा म्हणते, अहो वर्षभराच्या आत जर आपण जर बोरथळचं घर त्यांच्याकडून विकत नाही घेतलं तर काहीतरी करणारच असतील ना त्या. आणि मग बाबासुद्धा त्या दृष्टीने विचार करायला लागतात बरं का. मग त्याच्यानंतर पण हे काहीच बोलली नाही आहेत शुभा असं म्हणून बाबा म्हणतात. पण सीमा म्हणते, मला पण हे काही माहिती नाही, पण काहीतरी सांगितलं असेलच ना बाबा, काय करते कुणास ठाऊक असं लगेच ना बाबा म्हणतात. तर लगेच शु-, सीमा म्हणते, तेच ना, भिकेचे डोहाळे लागल्यासारखं वागतायत. आणि मग त्याच्यानंतर असं नाही वाटत का तुम्हाला? तर सीमाला लगेच बाबा म्हणतात, मी काही बोलत नाही याचा अर्थ असा नाही आहे सीमा की तू शुभाबद्दल काही बोलशील आणि मी काहीही ऐकून घेईन. काहीही बोलताना विचार करताना तू तुझ्या सासूबद्दल बोलतेस याचा लक्ष ठेवून बोल, आणि त्या सासूबद्दल बोलताना नीट विचार सांभा विचार करून सांभाळून शब्द वापर असं म्हणतात. नशीब एवढं तरी सीमाला सुनवायची अक्कल आली बाबांना. आता बघूया पुढे काय घडतंय ते. तर इकडे शमिका अजून तेच म्हणते, नाव एकदम भारी वाटतंय ना, बोरथळ कंप catering company B C C. आणि मग ती विचारते, ए मी ते हँडल सोशल मीडियावर हँडल करू का? आणि मग त्याच्यानंतर हां बनाव असं सगळं चालेल. तोपर्यंत बाबा येतात तिकडनं आणि एकदम विचारतात, झालं का तुमचं नाव फायनल झालं का? तर समीरसुद्धा सांगतोय हो बाबा. तर शमिका पण म्हणते बी सी सी छान वाटतंय ना. आणि मग प्रेक्षकांनो बाबा एकदम विचारतात त्यांना, आणि भांडवल भांडवल कुठून आणताय का हवेतच सगळे बाण मारताय? प्रेक्षकांना आता सीमा कसा अंदाज घेते बघा दरवाजाचा अडून. आणि तोपर्यंत आईसुद्धा तिथे आल्यात, पण बाबांचं आईंकडे लक्ष नाहीये. बाबा पुढे म्हणतायत, हवेतच बांधताय का इंगळे, भांडवल काय त्याचं कुठून आणणार ते, असा प्रश्न त्यांनी एकदम विचारलाय. आणि मग पुढे म्हणतात, वाटलंच मला तुमची आई तुमची लीडर ना असं म्हणतात बरं का. आणि मग आईंना कसे बोलतायत बघा बाबा आता. आणि म्हणतात, व्यवसाय म्हणजे काय खायची गोष्ट वाटते का तुम्हाला असं म्हणतात ते. व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल लागतं, एवढी साधी गोष्ट ते पैसे तुम्ही कुठून आणणार, एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही का असं विचारतायत बाबा सगळ्यांना. तुमच्या आईने तू हा विचारसुद्धा केला नसेल असं म्हणतात ते. मी सांगतो तुम्हाला असं म्हणतात. तिला एक तर व्यवहार समजत नाहीत असं म्हणतात. आणि आई सगळं ऐकतायत बरं का. बाबा पुढे म्हणतात, भाजी विकत घेताना पैसे परत किती घ्यायचे हे ठरवण्यासाठी चार वेळेला बोटं मोजावी लागतात तिला, ती बिझनेस करणार आहे असं म्हणून बाबा सगळ्यांच्या समोर आईला बोलतायत. आणि सीमा हे सगळं ऐकून दाराच्या आडून हसतीये. आणि त्याच्यानंतर बाबा पुढे म्हणतात, अरे समीर तुला तरी हे सगळं कळायला पाहिजे, अरे तू तरी विचार कर ना जरासा, काय सारासार बुद्धी नाही काय विचार नाही आणि चाललेत बिझनेस करायला असं बाबा ओरडतायत. शमिका आणि स्वीटी मात्र शॉक होऊन बघतायत बरं का. त्यांचं असं म्हणजे तोंड एवढंसं झालंय. बाबा म्हणतात, काय तर म्हणे बोरथळ केटरिंग कंपनी, विचारा ना तिला ही कुठून उभे करणारे पैसे, तिच्या डब्यात जमा करते ते पैसे.
अरे ते भांडवल नाही होऊ शकत, सांगा तिला असं म्हणून ओरडून ओरडून बोलतायत. आणि प्रेक्षकांनो आई ते सगळं ऐकतायत बरं का तिकडनं. आईंना शॉक बसतोय आणि आईंना वाईटसुद्धा वाटते. बाबा पुढे म्हणतात ती ती तुमच्याकडे तेच पैसे जमा केलेले आणेल आणि म्हणेल घ्या हे पैसे घ्या आणि करा बिझनेस सुरू. मग बाबा प्रेक्षकांनो आईंकडे बघतात आणि रागानेच बघतात बरं का बाबा आईंकडे. तर आई एकदम म्हणतात तुमच्या लेखी माझी ही किंमत आहे माझी असं विचारतात. प्रेक्षकांनो बाबा काही न बोलता आतमध्ये निघून जातात, पण आई मात्र ह्या बाबा सगळे बाबांच्या या सगळ्या बोलण्याने ना पुरेपूर हर्ट झालेल्या आहे तिथे. आणि आई अशा की जात असतात. समीर तर आईला समजवायला जात असतो आई आई असं म्हणून, तर लगेच आई त्याला हात करून तिथे थांबवतात, नको येऊस पुढे असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो जिनं सगळं हे केलंय तिला मात्र या गोष्टीचा खूप आनंद होतोय. ती दरवाजाच्या आडून इथे हसतीये हे सगळं आई बोलणं ऐकून. तर इकडे मकरंदचं काय चाललंय बघा. मकरंद चक्क गाणी ऐकत गाणी गुणगुणत इथे आवरतोय आणि तोपर्यंत त्याला घमंडेंचा फोन येतोय. तर त्याने फोन उचलल्यानंतर घमंडे सांगतात की मी तुम्हाला एक लोकेशन पाठवतो तिथे या असं म्हणून. घमंडे म्हणतात मी तुमची वाट बघतोय, तर मकरंद पोचतो मी वेळेत असं म्हणतो आणि इकडे आवरायला चालू करतो. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा मकरंदला बहुतेक की नाही काहीतरी आजार झाला असं आपण म्हणूया, कारण तो वागतोयच काहीतरी वियर्ड असा. स्वीटी येते तोपर्यंत तिकडनं आणि मकरंद असं म्हणून हाक मारते, कारण मकरंद शिट्टी वगैरे वाजवत असतो त्यामुळे तो असं की नाही डान्स बिन्स करतोय असं असं. स्वीटी विचारते अरे बात तर सुनो पहिले मकरंद, अरे आज तो संडे है, आज तुम कहाँ जा रहे हो असं ती विचारते एकदम. आणि मकरंद तिला एकदम जवळ घेतो आणि हसतो तिच्याकडे बघून, म्हणते तू आईचं कायम ऐकतेस ना असं विचारतो तो तिला. तर स्वीटी हो म्हणते. तर मग मकरंद म्हणतो मग आपली आई काय सांगते, बाहेर जाणाऱ्या माणसाला असं कधीच विचारू नये की तो कुठे जातोयस असं म्हणून, बरोबर ना. तर स्वीटी हो असं म्हणते, सॉरी असं म्हणते. आणि मग मकरंद एकदम तिचं ना असं तिच्याकडे बघतो आणि डायरेक्ट तोंड धरतो तिचं जोरात आवळून आणि म्हणतो अशी तो अशी चूक परत करायची नाहीस, मला असले प्रश्न विचारायचे नाहीस की तू कुठे चाललायस, काय करतोयस, कशासाठी चाललायस, कळलं का, तू कुणासोबत चाललायस, परत कधी येणार, हे असले प्रश्न मला विचारायचे नाहीत, असले फालतू प्रश्न असं म्हणतो तो आणि एकदम जोरात धरतो बरं का तिला असं एकदम आणि म्हणतो कळलं का तुला, तर मोठ्याने बोल, तर हो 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 असं म्हणतो आणि तो जोरात ढक असं परत तिचं गाल धरतो आणि परत तिला गोल गोल फिरवतो आणि ढकलून देतो असं. आणि प्रेक्षकांनो स्वीटी बघा कशी त्याच्याकडे अशी बघतच उभी राहिली आणि रडतीये ती. कदाचित आता बघूया पुढे स्वीटी ह्याच्यातून कसं बाहेर पडणार किंवा मकरंद अजून काय काय तिला त्रास देणार आहे ते. तर या मितालीबाईंचं काय चाललंय बघा. मितालीना फोनवर बोलते कोणाशी तरी, अहो तुम्ही काहीतरी काळजी करू नका, तुमचे पैसे अगदी सेफ आहेत. अहो सेफच काय, तुमचे पैसे डबल होऊन मिळतील तुम्हाला. हो हो मी सुद्धा गुंतवलेत ना पैसे यात, आणि रिस्क टेकर्स पैसे गुंतवून मोकळे होतात. तुम्ही ज्या क्लायंट्सला तयार करणार ना इन्व्हेस्ट करायला त्याच्यावर सुद्धा तुम्हाला कमिशनही मिळेल. आणि राईट राईट एक्झॅक्टली असं ती बोलते. तर सीमा आली आहे बरं का पाठीमागून तिच्या, तुम्ही ठरवा बरं का आणि लवकर कळवा मला काय ते असं म्हणून मिताली म्हणते. तर आता त्याच्यानंतर सीमा मितालीला हात पाठीमागून हात मारते आणि म्हणते काय गं, तर सीमा वहिनी. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते काय गं, कुणाशी बोलत होतीस तू फोनवर? तर मिताली म्हणते काय नाही गं, आपल्या म्हणजे नवीन बिझनेससाठी ना क्लायंट्स पटवते. तर सीमा हसते आणि मग मिताली विचारते काय हसतेस काय अशी? तर सीमा म्हणते काय नाही गं, हे ते यांच्याकडे केटरिंगच्या बिझनेससाठी भांडवल नाही आहे आणि यांची मुलगी दुसऱ्याच कंपनीत पैसे गुंतवते, वाह काय मजा आहे. तर मिताली म्हणते मग काय, मी यांच्या बिझनेसमध्ये पैसे गुंतवू, मला वेड नाही लागला आहे अजून, असं म्हणते आणि हसते बरं का. काय मितालीसुद्धा दाखवले इतकी कुचकी. तर मिताली पुढे म्हणते बाय the way वहिनी, तुला काय वाटतं यांचा बिझनेस टेक ऑफ करेल का? तर सीमा म्हणते अगं एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारत होते आणि म्हणजे एक वर्षाच्या आत बोरथळचं घर नारडाकडून विकत घेणार, पण यांचा बिझनेस सुरू व्हायच्या आधीच बंद पडला आहे असं म्हणून दोघीजणी ते हसतायत, अगदी टाळ्या बिळ्या देऊन हसतायत. आणि मग सीमा म्हणते बरं मी येते, तर मी अजून पटवते असं म्हणून मिताली म्हणते. आणि मग दुसऱ्याला फोन करते की तुम्ही बिझनेसमध्ये पैसे इन्व्हेस्ट करा वगैरे, मिसेस कुलकर्णी असं हाक मारते. तर आता प्रेक्षकांनो बघा हां, बाबा तिथे बसलेले आहेत आणि मग आई त्यांच्या जवळ आल्या आहेत. तर बाबा आईंना कसे बघतायत बघा. बाबा म्हणतात आईंना तू काय मला जाब विचारायला आली आहेस का? तर आई नाही म्हणून मान डोलावतात. तर बाबा म्हणतात नाही, तुझा तोरा अगदी तसाच दिसतोय, पण मी अतिशय प्रॅक्टिकल प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला उत्तरं देता आलेली नाहीत. तर आई म्हणतात कशावरून तुम्ही असं बोलताय, हाताच्या बोटावरती मोजून पैसे परत घ्यावे लागतात मला, म्हणून मला काहीच येत नसेल का असं वाटतंय का तुम्हाला? तर बाबा एकदा म्हणतात बरं बाई चुकलो असं म्हणून हात बीत जोडतात, माफ कर असं म्हणतात, उगाच प्रश्न विचारायला गेलो मी असं म्हणतात ते. आणि मग बाबांचं हे बदललेलं रूप ना आई अक्षरशः बघतच राहतात, त्यांना असा धक्काच बसतोय. तर आई म्हणतात तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मला राग नाही आला, तुम्ही प्रश्न विचारू शकताच, पण मुलांसमोर हे बोलायची काही गरज होती का असं आई विचारतात बाबांना. तर बाबा त्यांना काय उत्तर देतात बघा. बाबा म्हणतात आईना तू एक अविचार करतेस आणि मुलांना सुद्धा भरीस पाडतेस. तर आई म्हणतात काय, मी मुलांना अविचार करायला भरीस पाडते? तर बाबा म्हणतात नाही तर काय, त्या समीरला नोकरी करू दे, उगाच त्याला केटरिंगची स्वप्न दाखवू नकोस. आई म्हणतात बाबांना की मी नाही दाखवली त्यांना स्वप्न, पण समीरचा माझ्यावर विश्वास आहे म्हणूनच आम्ही काम सुरू करतोय. तर बाबा म्हणतात की आपल्या तोंडापेक्षा मोठा घास घेतला की जीव गुदमरतो. जेवणासाठी किंवा देवळासाठी महाप्रसाद बनवणं वेगळं आणि बिझनेस करणं हे वेगळं. की चार लोकांनी कौतुक काय केलं तर तू स्वतःला पाककला निपुणच समजायला लागलीस असं म्हणतात. आणि म्हणतात तुम्हाला व्यवसाय करणं पेलणार नाही आहे. तर आई म्हणतात नाही पेललं तर राहिलं, पण आम्ही जे काही प्रयत्न करतोय त्या प्रयत्नांना तुम्ही साथ तर देऊ शकता ना. तर बाबा म्हणतात की नाही, मी अजिबात साथ देणार नाही. मला वाटतं की हा केवळ अपव्यय आहे पैशाचा, बुद्धीचा आणि शक्तीचा असं म्हणून. आणि मग तर बाबा नाही म्हणतात अहो असं काय करताय तुम्ही, आपल्याला आपलं बोरथळचं घर परत मिळवायचं असेल तर. तर बाबा एकदम चिडून म्हणतात कशाला बोर मिळवायचं आहे बोरथळचं घर आपल्याला परत, आणि विचारतात तू जाऊन राहणार आहेस का तिथे, तुला कधी राहायचंच नव्हतं तिथे जाऊन, असं म्हणतात ते एकदम. आणि मग प्रेक्षकांना बघा बाबा पुढे म्हणतात उगाच बोरथळचं घर बोरथळचं घर असं म्हणून तो माजवू नका त्याचं असं म्हणून बोलतात. आता समीर आणि स्वीटी पण तिथे आलेले आहेत. आणि प्रेक्षकांनो बाबा म्हणतात एक स्पष्ट स्पष्टच बोलतो मी, आता रिटायर झाल्यापासून म्हणत होतो तुला की जाऊ सोडून दे सगळ्या मुलांवर आणि चल आपण बोरथळला जाऊन राहूया म्हणून, पण नाही, तुझा या संसारातून पाय निघेल तर शपथ ना. वाटलं होतं आता रिटायर झालंय जाऊन बोरथळला जाऊन शांतपणे राहूया, चार दिवस म्हणजे आनंदात घालवूया, या गोंगाट आणि धावपळीपासून दूर जाऊया, तुलाही थोडा आराम मिळेल. केलं ना इतकी वर्ष काम केलं, सगळं आवरलं, सगळं सावरलं, मुलांना जाणतं केलं, पण आता त्यांच्या संसारातून पाय काढून काढणं उत्तम आहे म्हणून म्हणत होतो मी तुला, पण तुला तर कधी मनापासून यायचंच नव्हतं बोरथळला, तुझा जीव इथेच स्वयंपाकात आणि मुलांमध्ये. मग आता बोरथळचं गे घर गेलंय तर एवढा त्रागा का करतेस तू, असा प्रश्न बाबा विचारतात आईला आणि म्हणतात काय फरक पडतो तुला, राहिलं काय आणि गेलं काय. म्हणे ते परत मिळवण्यासाठी व्यवसाय करायचा आहे. उगीच त्या घराच्या नावाने का तू करायला लागलेस व्यवसाय, तुझ्या त्या कंपनीचं नाव तरी गावावरनं कशाला पाहिजे. हे तसंच आहे, म्हणतात ना माणूस गेल्यानंतर त्याची किंमत कळते ना, तसंच झालंय अगदी. आजचं गेलंय आणि तू आता त्याबद्दल आपुलकी दाखवतेस. तर आई म्हणतात अहो तसं नाही आहे. तर बाबा म्हणतात तसंच आहे शुभा, असं म्हणून बाबा परत म्हणतात म्हणतात मला एकदाही वाटलं नाही की तू मनापासून माझ्याबरोबर तिथे येऊन राहतीयस किंवा तिथे येऊन तुझी राहायची इच्छा आहे असं. मला नेहमी वाटायचं मी तुझ्यावर जबरदस्ती करतोय तुला तिकडे घेऊन जायची, तुला तिकडे घेऊन राहायची. तर आई म्हणतात हे बघा तसं नाही आहे हो, आपण तिथे गेलो तेव्हा इथे काहीतरी अनिष्ट घडेल असं मला स्वप्न पडलं म्हणून तिकडनं आपल्याला परत यावं लागलं. प्रत्येक वेळी काही ना काहीतरी असं कारण घडलं की आपल्याला बोरथळून परत यावं लागलं आणि मुलांमध्ये जीव नाही का अडकत आपला. तर बाबा म्हणतात नाही अडकत असं विचारल्यावर आईनी म्हणतात नाही अडकत मुलांमध्ये जीव, माझा जीव फक्त तुझ्यात अडकलेला होता असं सांगतात ते स्पष्टपणे. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी आणि समीर दोघं एकमेकांकडे बघतात. तर बाबा म्हणतात मला कळलं की शेवटी मी एकटीच एकटाच आहे, कुणी नाही आहे माझ्याबरोबर. तर आई म्हणतात प्लीज असं बोलू नका हो, प्लीज असं बोलू नका. तर बाबा म्हणतात शुभा खूप जीवापाड प्रेम केलं आहे गं मी तुझ्यावर, पण मुलांच्या गदारोळात तू मला एकटं सोडून दिलंस असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आई पण इमोशनल झाला तर म्हणतात नाही हो असं नाही आहे, ते बोरथळचं घर म्हणजे तुमचं स्वप्न होतं. तर बाबा म्हणतात होतं माझं स्वप्न, जेव्हा होतं तेव्हा तू त्याला किंमत दिली नाही शुभा, आणि आता ना माझ्याकडे स्वप्नच नाही आहेत असं म्हणतात एकदम निराश मनाने. आणि म्हणतात संपली सगळी माझी स्वप्न असं चाललंय. तर आई पण इमोशनल झाल्यात. बाबा म्हणतात इतकं हमरी तुमरीवर येऊन कराय काही करायची गरज नाही आहे असं म्हणतात ते. आणि म्हणतात एक सांगून ठेवतो शुभा की तुमचा हा जर का व्यवसाय चालला नाही ना तर हाताचे डोक्यावर आहे ना ते सुद्धा तुम्ही म्हणजे गमवून बसाल, ते सुद्धा जाईल असं म्हणतात. आणि मग आईना आठवतंय की एका वर्षात आत मी तुमच्याकडून माझं बोरथळचं घर सोडवून घेईन, नाहीतर मुंबईचं घरसुद्धा देईन, हे आईनी नारडाबाईंना सांगितलेलं असतं ते. आणि मग प्रेक्षकांना इकडे बाबा आईला म्हणतात की बाकी तू सुज्ञ आहेसच असं म्हणून, म्हणजे आता निर्णय तुझ्यावर आहे, तू काय करायचं ते ठरव असं. आणि आई मात्र असं की नाही इमोशनल होऊन बसल्या आहेत एकदम. बाबा तेवढं सगळं बोलून ना निघून जातात तिकडनं. प्रेक्षकांना तुम्हाला बाबांची भूमिका पटते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेक्षकांना आई मनातल्या मनात तोच विचार करतात आणि म्हणतात कसं सांगू तुम्हाला की मी हे जर केलं नाही तर डोक्यावर आहे ते खरंच निघून जाईल हो असं म्हणतात. तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या बाईची म्हणजे ही म्हणजे अट मी मान्य केली आहे, आता तुमचं स्वप्नच नाही तर आपला आसरा वाचवण्याचा हा एकमेव उपाय सापडला आहे मला असं आई स्वतःशीच बोलतायत आणि म्हणतात तुमच्या विरोधात काही जाऊन करायची हिंमत नाही आहे खरं तर, पण हे करावं लागणार असं आईंच्या मनात विचार चालू आहे. तर तिकडे समीर ना बाहेर जाऊन डोळ्यात पाणी आहे त्याच्या, तो रडतोय तिकडे. स्वीटी त्याला हाक मारते दादा असं म्हणून. आणि मग क्या हुआ आपके आंखों में आसू असं विचारते. तर समीर बघा काय म्हणतो, आई बाबांना म्हणजे असं एक भांडताना पाहिलं ना की मग असं जरा इमोशनल होतोय तो, मलासुद्धा असं इमोशनल व्हायलाच होतं. तर स्वीटी म्हणते जानती हूँ असं म्हणून, ये सब मकरंद की वजह से हो रहा है असं म्हणते. मकरंदने बोरथळचं घर विकलं नसतं तर हे सगळं झालंच नसतं असं स्वीटी म्हणते इकडे. आणि मग समीरसुद्धा तोच विचार करतोय आणि म्हणतोय माझी चिडचिड होती असं म्हणतोय तो एकदम. मला असं वाटतंय ना की इतका पैसा कमवावा इतका पैसा कमवावा की वाटावा पैसा असं म्हणतोय तो समीर. ज्याला जे पाहिजे ते घेऊन टाकावे त्याने. हे जर बाबा मकरंद किती पैसे पाहिजे तुला, हे घे पैसे तुला, जा जगाच्या पाठीवर कुठे जायचे तिथे जा असं मला म्हणावंसं वाटतं. त्या सीमाला पैसे पाहिजेत ना तर हे घे सीमा घे, बंगला पाहिजेत ना तर चार बंगले बांध असं मला म्हणावंसं वाटतंय, तिला एवढा पैसा कमावासा वाटतोय. समीर पुढे म्हणतो चार बंगले बांधायचे आहेत ना चार बंगले बांध, पण माझ्या आई बाबांना ना काही बोलू नका असं तो म्हणतो. एकदम असं इमोशनल झालं ना, माझ्या आई बाबाला म्हणजे आई बाबाला दोष देऊ नका, त्यांना काही बोलू नका असं तो म्हणतो, सतत त्यांना बोल लावू नका. तर प्रेक्षकांना स्वीटी पण म्हणते खरं आहे तुमचं. तर समीर म्हणतो कसा बोलला ग मकरंद बाबांना, कसा बोलला, म्हणजे तो बाबांना म्हणाला की बाबा तुम्ही आयुष्यात काय केलंय, अरे काय नाही केलंय त्या आयुष्यात माणसाने असं म्हणतो समीर, म्हणजे बाबांबद्दल बोलतोय. लहानाचं मोठं केलंय आम्हाला, स्वतःच्या पंखांची ऊब देऊन वाढवलंय त्यांनी आम्हाला असं म्हणतात. केलं स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सक्षमपणे उभं केलं आम्हा सगळ्यांना त्यांनी, आणि आता तुम्हाला जर का उभं राहता येत नसेल तर त्यांचा काय दोष आहे याच्यामध्ये असं तो विचारतो स्वीटीला. ना करते तुम्ही आहात ते नाही असं म्हणतो. आणि मग आणि मग दोष द्यायचा आई वडिलांना की तुम्ही असं काही केलंच नाही, तुम्ही काही वागलाच नाहीत. अरे त्यांनी आयुष्यभर कस्ता काढल्या आहेत, नाही आवडत मला माझ्या आई वडिलांना दोष दिलेला नाही आवडत मला असं तो म्हणतोय समीर.
आणि मग पुढे म्हणते त्या मकरंदचं एक तर सीमाचं दुसरंच काहीतरी असतं. सीमा म्हणते की बाबांच्या त्या स्कीममध्ये जे काही आपण पैसे अडकवले ते बाबांनी परत आपल्याला भरून द्यावे. अरे कसे भरून देणार ते? बाबा आई आता रिटायर झालेले आहेत, कुठून आणणार ते एवढे पैसे असं म्हणून विचारतो समीर. आणि म्हणतो मला एक कळत नाही की कुठल्या तोंडाने यांना हे वागावेसे वाटतात, शरम नाही येत का त्यांना? आयुष्यभर माझ्या बापाने माझ्या आईने एक एक रुपया जमवला का का तर नाही. आता काय समीरचं शिक्षण आहे, मग समीरचं शिक्षण झालं तर मकरंदचं शिक्षण आहे, मकरंदचं लग्न आहे, स समीरचं लग्न आहे, मितालीचं लग्न आहे. एवढ्या कारणांसाठी आयुष्यात जमवलेली सगळी पुंजी त्यांनी आमच्यासाठीच वापरली ना म्हणतोय स्वीटीला. आणि मग आपण ते पैसे परत मागायचे. आणि या सगळ्या गोष्टींचा ना मला खूप त्रास होतो असं म्हणतो. म्हणजे घरात कुणाला जे कुणाला काही बोलायचं ते बोला, पण माझ्या आईवडिलांना नाही बोलायचं असं म्हणतो तो. आणि मग त्याचं असं की नाही म्हणजे अशी भरपूर अशी चिडचिड होते. तर स्वीटी म्हणते दादा मेरी माँ हमेशा कहती आई है की पैसों से पैसों के पीछे भागणारा जो कोणी माणूस असतो तो मागेच राहतो. तुम्ही त्यांच्याबरोबर आहात का? आ म्हणजे आई बाबा आईना तुमचा बहुत सहारा आहे असं म्हणते. तुम्ही असं उम्मीद मत हारी असं ती विश्वास देते त्याला की तू तू सुद्धा असं हारू नको स्वतःला असं म्हणून सांगते. तर समीर म्हणतो याच आशेवरती तर जगतोय मी की माझ्या आईबाबांचा मी आसरा होईन किंवा सहारा होईन असं म्हणून. आणि आता बघूया प्रेक्षकांना यांच्या बोरथळ केटरिंग कंपनीचं काय होणार आहे ते, कारण उद्याच्या भाग एक इंटरेस्टिंग आपल्याला गोष्ट घडणार आहे, ती काय आहे ती बघत राहूया. कारण प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये इकडे समीर ना सीमाकडे पाच लाख रुपये ट्रान्सफर कर असं म्हणतोय आणि आता सीमा ते पैसे त्याला द्यायचे नाही आहेत म्हणून लगेच आईला सांगते तिच्या की मला सगळे पैसे हवेत, मी एका दिवसात ते पैसे खर्च करणार आहे. समीर इकडे पटवतोय की ते पैसे आपण बोरथळच्या बिझनेस बोरथळचे घराचे पैसे आपण बिझनेससाठी वापरूया. तर सीमाची आई सीमाला विचारते की तू एका दिवसात असे वीस लाख रुपये कुठे खर्च करणार आहेस? तर सीमा स्वतःकडेच बघून हसते. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, सीमा कुठे पैसे खर्च करेल ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, रिव्ह्यू आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका. बोरथळ केटरिंग कंपनी चालू होते का चालू व्हायच्या आधीच बंद होते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा.